जाल्या, काय वातावरण झालंय राव, उगं ढगाळ ढगाळ नुसतं.
हं? हा ना, पाऊस येणार आपण काय होईल.
हा ना.
अरे वा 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 वा, इथं बसली जोडी.
मग निवांत बसलोय सावलीला मंदिरात.
अरे तिकडे जोगेश्वरीच्या मंदिरापाशी जाऊन आलो मी, खाली जाऊन आलो अशोकराव. तिथं तुम्ही एका ठिकाणी थोडं थांबत जाणार, सगळं गाव पालथं घालून आलो. ते सांगितलं ठिक्यानी देवळात बसलेली
एका जागेवर थांबले, उन्हा लागत यात.
उन्या लागत येत ना तुम्हाला, वारुळातच घातलं पाहिजे म्हणजे उन्या लागायच्या नाही.
<laughs>
बरं मला आहे ना मूग पेरायची, थोडं वावरात गबाळे
हा,
हा
गबाळे याचायचे आणि ट्रॅक्टर मला जरा तर काकऱ्या घालायच्या.
मग आला ना.
अरे घाला ना नाही काम आहे माझ्याकडे, तुम्हाला सांगतोय. घाला ना म्हणजे तुम्हाला विचारून घालणार आहे मी. मला आहे ना आजच्या दिवस दोघं चला.
आम्ही
म्हणजे कामाला होय?
हा कामाला
कामाला.
परवडतो का आम्ही तुम्हाला?
हा
परवडते का? पैसे द्यायचे आणि काम करायचे तुम्ही, बाकी काय.
अय मग जमतय.
हा 350 350 हाजरी.
किती देता? काय बया आहेत का काय?
काय
आम्ही 350 सदा भाऊ.
अय बया तुमच्यापेक्षा जादा करीत्यात. आता वाजले तर 8, तुम्ही वावरात 11ला येतान, 5ला लगेच निघातान तिकडं हॉटेलवर जायचंय, हॉटेलवर जायचंय, हाफ हाफ मारायला.
दमल्यावर घ्यावा लागती.
मग
दमल्यावर घ्या तुम्ही, मग बरोबर रोज सांगितलाय मी 350.
नाही, 500 रुपये द्यावं लागते सदा.
500
लोक जेवण खाऊन 500 देतेत, आता आम्ही तर घरचं खाऊन चाललोत.
हा मग
जेवून खाऊन 500 देते कोण, 450 जेवून खाऊन देते, पण सकाळी 7 ते संध्याकाळी 7 काम करीत ते तुम्ही.
टुकारवाणी करते ते काम नाही करत.
हा टांगा मागा करते मग.
आम्ही तुम्हाला काम असं पटकन मोकळं करून देऊ. त्यांचे 5 तासानं आमचे 3च तासात काम, असं आहे आमच्या दोघांचं.
अरे रे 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 रे, हत्तीचीच रग आहे तुमच्या अंगात.
हा मग
अरे हसतो काय, दातच पाडीन तुला. 11 ते 5 500 सांगतो का नालायक.
हो नसले.
950 रुपये जोडी, 450 धरून.
बरं जाऊ द्या, ठीक आहे, चला जाऊ द्या. एवढं आपले माणसं आहेत, कुठं बाहेरचे नाही तर 900 तर 900.
हा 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 हा
पण तुम्हाला सांगतो दुपारी मस्तपैकी जेवायला घेऊन यायचं
हा जेवायला ना सदा भाऊ, थोडे लोणचं असले तर ते बी आणा डाब्यावर.
हा.
आणि चपात्या गरम गरम दोन्ही बाजूने भाजल्या आणि मस्त gavran तुपाची त्याला थोडा.
सदा भाऊ घरी पापड बिपड केले असतील ना, ते बी भाजून बिजून तळून आणा.
हा
पापड आणतो, लोणचं आणतो, भजे आणतो, 5 पुऱ्या आणतो, त्याच्यावर मेथीची भाजी आणतो, एका शेपूची भाजी आणतो, तुम्हाला मसोबाला निवद दाखवतो आणि मग येऊ. बिसलरीची पाणी चालन का तुम्हाला दुसरं
नाही, फिल्टरचं चालतं ना.
नाही नाही, फिल्टर फिल्टर.
फिल्टरचं पाणी?
हा
पण एक राहिलं ना त्याच्यात, आंबा असला शिल्लक तर एखादा आणा.
काय आंबा आंबा बी आणतो, चांगला सुत पडलेला आंबा आणतो.
हाय का खाऊ घालाव तर चांगला खाऊ घालाव का सुतो पाडल्याला घाली तू.
आहे का नाव नाही का ना असं?
तुम्ही माझ्याकडे कामाला येते का मला कामाला ठेवता तुम्ही? तुम्ही तर पर मेनूच केला हॉटेलचा ऑर्डर, ही पाहिजे ती पाहिजे ती पाहिजे, चपात्या. आम्ही चपात्या काय एक अंग भाजून खातो काय?
काय सांगता येतं म्हणलं, नुसती टाकली खाल्ली.
श्याम्या थोबडच फोडीन काय सांगेल वतनदार घराणे.
म्हणून म्हणलं वतनदार घराणे ना, म्हणून म्हणलं जाशील का आम्हाला घाला.
gavran gavran तूप असते दोन्ही बाजूला.
मग तेच म्हणलं भाजून
हा
तेच म्हणलं
लावा.
तुम्हाला आहे ना मिरची आणतो.
हा ठेचा चालन थोडा वाल्ला
त्याचा चालेल ना थोडा.
नाही ठेचाच ठेची तू आणतो पण या
मस्त. आणि हा महत्वाचं राहिलं,
हा
काय
हा जेवण झालं की 1 ते 2 no disturbance.
lunch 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 break.
हा
No disturbance.
हा
हा म्हणजे 1 ते 2 अजिबात काम नाही म्हणत नाही, तर उठन चलन हे कर अजिबात 1 ते 2 काम होणार नाही.
अजिबात नाही.
आराम म्हणजे आराम.
पाहायला तुम्ही एवढ्या अटी शर्ती घातल्या ना, म्हणजे काय आता आडला नारायण धरी गाढवाचे पाय. मला मूग पेरायचा आहे, वावराला परत पाऊस झाला तर वापसा नाही व्हायचा, पेरणी पुढे जाईन. चला भो मी ट्रॅक्टर घेऊन येतो, इथं वडापाशी थांबा.
लगेच हे काय होय,
हा मी तेच म्हणणार होतो तुम्ही.
दोन दोन घास गिळून या सकाळचं, नाही तर लगेच तिथं गेलं का जेवण मागता, जेवण येईन थेट एकला.
चालेल चालेल
चालन चालन.
हा
चालेल.
एकला कसं 1 ते 2 तर सुट्टी आहे आमची. 12:30 पर्यंत जेवण आलं पाहिजे.
हा
12:30 ते 1 जेवण होणार, 1 ते 2 सुट्टी, आराम आणि नंतर पुढचं काम. हा या लागा तयारीला, ते पापड लोणचं बिनचं सगळं आणा.
श्यामे म्हणतो तस.
10:30ला झक मारा इथं वडा खाली.
हा येतोच.
हा आईचे
चल सुगंधाकडे जाऊन नाश्ता करू, मग इकडे येऊ.
खायला साधा भाऊ जाऊ का टाकला का काय तुम्ही?
दुसरा टाकलाय.
नाही इथं दिसलं म्हणून म्हणले.
दोन दोन गिअर असतात काय
हा
चार चार घेरा असते. हा
तुमच्या एरीत लय पाणी असते हो.
पाणी आहे, काम झाले का आंघोळी घालायचे तुम्हाला. उतरा ना, अवजार जोडायचं ना काय आला.
काय आला ते आमचं काम आहे का ड्रायव्हरचं काम आहे?
आमचं?
ए ड्रायव्हर नाही मी मालक आहे. तुम्हाला 500-500 रुपये रोजाचे 450 आणले. उतर या तू, तामी कुठे आहे रे? उतर उतर खाली.
गचपान गोळा करायला आणलंय का अवजार जोडायला आणलंय?
हा
अवजार जोडून काही गच पण तसं गोळा कर. ए उतर रे ढोल्या,
उतरतोय तो, थांबा ना, एक एक उतरू द्या ना. काय तुमची काय शिड्या बिड्या का काय? एकाला एकदा उतरता येईल ना.
ए उतरायचं दोघांनी संगच उतरायचं श्याम्या, ते बाकी लाड नाही करायचा.
उतर ना. काय एक वाजे तो उतरायलाच खाली.
साधा भाऊ हाणू नका बर का मला.
फुकट पगार द्यायचा तुम्हाला.
ठोका पडला उतरलो भूमी.
अय त्याचे लावित का? थांब ना, ट्रॅक्टर घेऊन दे ना बावळाट पुढे.
हा याव द्या, चला याव द्या.
येऊ द्या येऊ द्या.
चल भाऊ याव द्या याव द्या. हा सरळ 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 नाही थोडं इकडे.
हा येऊ द्या.
पट्टी दाबती.
ये हा याव द्या.
हा हा
जाऊ द्या ना.
ही बी दाबावं लागेल ना, साधा भाऊ, ही राहिली ना.
बस. पिना कुठे आहेत तुमच्या?
हे कसं घालायचं?
ते तर हा
सगळं सांगतो, गप्प बसा.
हा, हळू हळू.
कारण गप गप बसा म्हणली ती.
आता गप बसला.
आईला वाईटा घे रे, तुम्हाला कामावर न्यावा नाही पण आदला हरी आणि गाढवाचे पाय धरी.
नाही आडवा हरी म्हणजे तुम्हीच म्हणले गप बसा ना, आडवा हरी गाडवाची पायतरी बघ श्याम्या. यस यस गपने.
अय श्यामा, ट्रॅक्टर लागत नाही, ट्रॅक्टर लागत नाही, इकडून बस बरं.
त्याच्यावर का?
हा हा.
अरे यार मला सांगितलं ना बसायला, मी बस.
अय जाल्या, अरे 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 काय पोर खेळ लावलाय, त्याला बसू दे ना.
काय हो साधा भाऊ, मी बी बसणार आहे.
अरे त्याचं वजन जादा आहे तिकडे आहे ना. ए अवजार वर जाते आता, ती बरोबर लागन. हे बघ ना तू वर वर अवजार चालत आहे.
साधा भाऊ मला सांगा, मला एकट्यालाच रोज देणार आहेत काय? त्याला बसून आणि मला कमून तण याचायला
अरे मग आता त्यो लागतोय ना बाबा मला एक जण त्याच्यावर, त्याचं बी ती कामच आहे, बसायचं असलं तरी बसून काम आहे ती त्याच.
हा मग सोपं आहे का बसायचं त्याच्यावर?
काय बसून काम? अहो तू एकटा बसून आणि मी इकडे एकटा यायची नाही.
हा.
नाही नाही जुळणार नाही साधा भाऊ, ह्यो कोणता न्याय आहे तुमच्याकडे? अजिबात नाही, मी बी बसणार आहे. हा मला नका सांगू, मला तू बसून तर मी बी बसून.
अरे ये ना कुठं बसवतो, जाल्या खाली ये. तू खाली ये, खाली ये पाहिला, तू खाली ये, तुला बसायचंय ना, तू खाली ये, तुला गबाळ येत
होय खाली.
कोण मी? मी काय म्हणतो साधा भाऊ चुकत आहे बरं का तुमचं, मला बाकी सांगू नका. त्याला बी याचायला लावा मग माझ्यासोबत इथं.
कुठून पिसळ आणली, बस इथं मार ना.
<laughs>
अय बस ना खाली श्याम्या, काय त्याला ट्रॅक्टर चालवला येतो काय?
हा बसवतो ना.
मी चालू का ट्रॅक्टर?
हा तू ट्रॅक्टर चालव आणि मी गबाळ गोळा करीतो, आणि तू मला 450 रुपये रोज देऊन टाक तू.
कोण वावर तुमचं आहे, तुम्ही द्या आम्हाला रोज, मला नका सांगू.
आणि मग ट्रॅक्टर चालितो तू, गबाळ मी गोळा करीतो. त्या आईला कामाला तू मला आणलंय का मला ठेवलंय तुम्ही?
साधा भाऊ एक चक्कर द्या ना फक्त, एक चक्कर, एक चक्कर.
ए ती काय स्कूटीची चक्कर आहे का? ट्रॅक्टर आहे 7.5 लाखाचं मुंडकं आहे ती नुसतं.
अहो तुम्ही नवं आणलं तर मला एकदा तरी बसून दाखवलं का सीट कसं होतंय खालीवर. आणि पेढी बी नाही दिलेली जाल्याला तुम्ही. हा
तू दारू ढोसली होती, तुला पेढा घेऊन आलो होतो, तू म्हणला फुटाने आणा, तुला पेढा द्यायचा का फुटाने द्यायचे?
काय डसले असते काय माझ्या नाड्याला फोड आला असता काय? काय मला बसू दे सीटावर, तुम्ही मागे दगडावर बसा, काकऱ्यावर मस्त पैकी बसा. मी चालतो तुमच्या सारखं मग.
बर हा बस. तुला ट्रॅक्टर चालवता येतो का?
दादा भाऊ तुमच्यासारखं मन नाही भाऊ कुणाचं.
आईला नीट चालव बरं का जाल्या, आता मोकळं वावर आहे म्हणून तुला बसून देतोय. आयो हा
हा चावी
दादा भाऊ, तुम्ही त्याला चालायला दिलं काय ट्रॅक्टर?
हा
अहो ट्रॅक्टरचे मालक आहे तुम्ही का गडी आहे तुम्ही?
हा
हा खुशाल त्याला दिलं चालायला आणि तुम्ही मागं बसणार का नांगरो? येडे झाले का काय तुम्ही?
आईला तो म्हणणं खरं आहे बाबा.
मग तो पगार घेईन आणि मस्त उभा बसून.
अय अय कोयतेवाल्या खाली उतर, उतर खाली, खाली घरी बरं आई कोयता खाली ठेव नाही तर डोक्यात घाली.
ए, जाम धर कोयता बी साधा भाऊच्या याच्यात. हा का का
खाली उतर, खाली उतर.
माय चक्रीचं काय झालं?
अजून ट्रॅक्टरचं वर्ष नाही झालं आणि तू बसतो, तुला चालवलेला पाहिलंय का मी ट्रॅक्टर? घालशील तिकडे शेजाऱ्याच्या वावरात.
ये ये चालू इथं ये.
अहो लवथड टाकी तुम्ही लवथड संगच
अय लवथड होय इकडं माग माग होय होय माग.
लवकर इथं बस बस.
साधा का तर तुझ्या नाकात वाळवाळ होती.
अरे मग तुम्हाला चांगलं वाटत मला माहित
जाम धारा टायर खाली जाईन. हा तसं आता मला भरपाई द्यावं लागायचं नाही, इमा उतरवलेला याचा.
आहे नाही मग.
हा
हा मग तुम्ही खाली झोपा आणि मी रिवर्स घेतो.
हा मग जमत. हो
श्याम्याला
अरे घरचे आहेत ना, मला आशीर्वाद देते ना तुमच्या दोघांचे बायका, नाहीतरी तुम्हाला पोरं बाळ नाहीत. इमा आहे ना किमान 3-3 लाख रुपये दोघांना मिळून.
चाललो मग मी घरी.
बसा 450 वाले बसा.
450 450 रुपये रोज घ्यायचे.
वाला नो ओ
करा चालू लवथड जागा मला जुळत ट्रॅक्टर श्याम्या लवथड मग हा
हा ना चला चला आता वजन भरलंय.
जामधर जामधर.
हा
ए खेळ चालला का रे नालाय का? खेळ चाललाय का? चाल
चाष्टा करतोय मी, चाष्टा करतोय.
हो. हा आता निघत आहे गावाला.
असं मग गावात हो
होय, निघतोय. चाललंय चाललंय.
दिवसभर ट्रॅक्टर सोडायचंच नाही. काय आलं
काय उतरा आता, गाबाळ गोळा कारण तिकडे टाका.
कमून
लय मजा येत होती, अजून एक आणली असती ना चक्कर.
हाय
चक्रीच हानी तो तुम्हाला आणि मला चक्कर येईन तुम्हाला चक्र मारून. उतर ना, हसतो त्याला भोऱ्या. अय काळ्या उतर उतर.
लागत नाही ना टिकून.
आता गोळा करतो हे.
हा तिकडे टाकून द्या पटा पटा.
चला मी टाकून
कोण तुझ्या टाकायला मी काय मोकळा आहे काय?
तुम्ही टाकून ये ना, तोवर गोळा करतो ना मग.
जबून या नाकाची आणि इकडं
हा येतो, तो गोळा करतो मग.
आपण कुठं उक्त घेतलं मग उद्या बसू का मग तू याची?
नाही रे, म्हणजे हळूहळू दिवस भरायचा आपला. झाल्या लय बी काम केलं बाबा, त्यामुळे करायची पाळी आली मला.
नाही तर घरी झोपतोच.
अय मागे राहून देऊ नका आणि ते बोळे आहेत ना तिकडे टाकून द्या.
हा टाकतो ना पलीकडे.
हा वावरच बाहेर टाकून द्या.
हा हा
हा हा मी आहे ना डबा घेऊन येतो.
हा
हा हा हा हा
एवढं इसरू नका बरं का ते पापड लोणचं होय.
आंबा
पापड लोणचं कुरडया.
आंबा.
आ आंबा आणू तुला?
नाही मी काही नाही म्हणलो, ह्यो ह्यो म्हणलं ह्यो.
आंबा आणू तुला?
हा
आंबा आणतो, भजी आणतो, कुरडई आणतो, पापड आणतो, थोडं वरण भात आणि तुला काळे तांदूळ आणतो, सातू आणतो, तुझ्या वावळून वाढायला टाकीतो. तू भूताच्या जिता पाणी लागले लोकांना. अरे गबाळ ही मागे ठेवलंय तुम्ही, हे का मग ठेवलंय?
करायचंय.
याचितच ना अजून. आता ही लाईन चालली म्हणले तिकडं कसं शिरावा?
पाहिलं मग इकडे गबाळ असलेलं कुठं टाकलं? गबाळ येचून इकडे कुठं टाकलं?
तुम्हीच म्हणले ना तिकडे टाका.
तुम्हीच म्हणले पलीकडे टाका.
अरे पलीकड टाका म्हणजे तिकडे बांधाच्या तिकडे टाका का इकडे येथून इथं टाका आणि इथून मी परत यायची तो.
जाल्या नसतं उचलून टाकीत, एकदा उचलून टाकलेलं काम जाल्या डबल नाही करीत भो श्याम्या.
डबल नाही करीत.
हा
रंगाचा हात आहे का जरा फरक पडतो कलर मध्ये. तुला पैसे दिलेत ना, मी म्हणलो ना बस बसायचे, मी म्हणलो ना उचल उचलायचं. जाल्या उई उचलून पलीकड टाक,
पलीकडे कुठं टाकायचं आता?
बांधाच्या पलीकड टाकायचं.
हा मी टाकतो तोवर गोळा कर. बस का सदा भाऊ, जाऊ द्या नका
हा
हा तू टाक त्याचा आणि तू गोळा कर.
ना लागू त्या.
कोण
गोळा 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 कर, कर गोळा. आईचा वाईटाक. तू मला डबा आणि तो तवरी चेक करा म्हणजे दुपारून राहीन तेवढं अर्ध होऊन जाईन.
कोण तू आल्याशिवाय यायची तो.
या
चला
चल ना जाल्या पटक्यान, झालं पाहिजे आपलं उरकून.
याला ना सगळं हे करून ठेव, गोळा करून.
तुला सांगू तुम्ही. चल पटकन टाक. हा
काय रे ऐ, काय चाललंय?
काही नाही, गबाळ गोळा करून टाकीतो तिकडं
गबाळ गोळा करून इकडे कुठं टाकीत गबाळ गोळा करून?
रोजानीत ना आम्ही इथं.
कोणाची रोजानी येतं?
सदा भाऊच्या तिथं.
आणि सदा भाऊ काय म्हणला, गबाळ इकडे टाका,
ते बांधाच्या पलीकडे टाका म्हणले येचून सगळे.
हा
खाली टाका म्हणले. सगळं सगळं टाकलेलं दिसतं, बरं ढिगलं पडले तिकडं.
हा
मग बघा आता सकाळ धरून आलो.
अर्धा अर्धा वावर झालंय.
हा अर्धा वावर सकाळपासून आले आहेत का?
हा
आणि सदा भाऊ सांगितलं नाही की वावर कोणाचं आहे काय?
ते काय तसं काही म्हणले नाही, बांधाच्या पलीकडे टाका म्हणले, मग आम्ही गोळा केला टाकलं बांधाच्या पलीकडे.
हा
बांधाच्या पलीकडे म्हणजे फार अर्ध्या रानापर्यंत बी दिलं तुम्ही.
<laughs> कामाला लय पक्के
हा
नाद नाही कारण इथून दगड फेकला ना डेपुटी
आम्ही.
हा
पहिले काय त्या कडाला फेकितो मी डायरेक्ट.
हा
हा, तुम्ही रानात कधी येत नाहीत का?
हा फर्स्ट टाइम आलो तर आम्ही ते
कधी येत नाही सदा भाऊजी वावरात?
हा पहिल्यांदाच.
इकडं रान घेतले ना त्यांनी नवीन, ते आम्हाला कुठं माहिती होय?
हा हा हा, येस, खालचं रान सदा भाऊच आहे का?
मला आम्हाला काय माहिती.
असं त्यांचं आपल्याला काय करायचंय, जे काम सांगितलं चोख करायचं, गोळा करायचं बांधाच्या पलीकडे फेकायचं, गोळा करायचं बांधाच्या पलीकडे फेकायचं.
हा
तुम्हाला सांगतो सगळं इथून झाले.
हम्म. हा, सदा भाऊ सांगितलं ना.
हा
अरे बांबलीच्या हो, अरे हे वावर खालचं माझं आहे, सीताफळाचं रान माझं आहे. मी गचपण कावळा करायला आता उद्या परदेशी माणसं लावणार, परत कुठं ना करून ठेवला का ह्यो?
आम्हाला लावा मग, आम्ही गोळा
तुम्हाला
आम्ही आहेत ना.
करू.
लावू ना, म्हणजे याच्यातलं वावरातलं माझ्या वावरात टाकलं, आता मी तुम्हाला परत लावू, डबल पैसे देऊ.
डबल कशाला तुमच्या वावरातलं गोळा करू ना,
अरे अर्ध रान मा येचून झालेलं आहे, त्याच्यात परत तुम्ही नेऊन टाकलं तिथं.
ए जाऊ दे श्याम्या, सदा भाऊ यायची तर खवळते ना आपल्याला,
हा
आपलं काम करू. यांचं काय?
डेपुटी टाइमपास करतो
सदा भाऊ अजिबात काम नाही करत, बसा इथं, बस बस खाली, खाली बसा, दगड खाली, दगड खाली, दगड खाल, बसा खाली, खाली बस,
काय? हो फोन लाव.
नको ना हो डेपुटी, मारू नका.
मग बसा बसा खाली, बसा खाली. हराम खरो सारं माया वावरात आणून टाकलं का तो? सदा बघ, सदा भाऊला बघतो मी. वतनदार घराणं असं करतोय, दुसऱ्याच्या रानं हे करतं. कुठे गेलेत, कुठे गेले ते, कुठे?
आम्ही बसून राहू, सदा भाऊ येतो घरी गेले डबा आणायला.
हा बसून राहा. कुठे गेलेत ते? घरी गेलेत ना, येईल आता, थांब येईल.
हा
ओ डेपुटी, यांना आहे ना आपल्या वावरातलं आहे ना जवळ उचलायला लावायचं. यांनी फेकलं ना, अरे शेजारी पाजार तळत नाही जायबाने तुला.
कोणी नाव टाकलं काय वावर?
कोण म्हणजे
तो आहे बी कानफडा टाकायला पाहिजे तुला. सकाळी ये म्हणतो तो, हे राडा झालाच नसता इथं असता तू तर.
मला काय माहिती, एक दोन डुकरं इथं रानात.
हा
डेपुटी शोभत का?
हा
रोजाने आणलेले त्यांना, त्यांना काय शिवर फेरी करायला आणले नाही. रोज मोजावलाय हजारावरून 900 आणले बळ बळ.
अरे
आणि तुम्ही गप्पा मारिता गावात, वडापाशी मारीत बसायचे ना गप्पा दिवसभर.
सदा भाऊ त्यांना म्हणले मी काम करून द्या आम्हाला, ते म्हणले
हा
असं काम करा का,
बसून राहा.
मग कोणतं?
उरफाट काम करायला सांगितलं का तुम्ही? तुमच्या वावरातलं गाचपण आमच्या वावरात का टाकायला सांगितलं का?
कुठं?
हे काय बघ, काय ढिगलंय माझ्या वावरामध्ये, याच्या सीताफळाच्या रानात सगळ्या आळ्यातलं गचपण नेऊन टाकलं त्यांनी.
अय अरे तुम्ही इकडे कुठे गबाळ टाकलं?
तुम्हीच म्हणले मग
तुम्हीच म्हणले ना बांधाच्या पलीकडे टाका म्हणून.
अरे ह्या बांध बांधाच्या पलीकडे पोटाला का वावरात डेपुटीच्या. अरे ती उचला आणि मग दुपारच्या जेवण जेवा.
माझं आहे ना पहिल्यापासून तुमच्या आज्या बिजाला बी खपत नव्हतं आमच्या आज्याचं, आणि तुम्हाला आमचे चांगलं राहणं झालेले खपत नाही.
कोण?
अरे एकाच पण दुसरीकडे जाळायचं नेऊन आमच्या वावरात काय जाळलं?
अय म्या नाही टाकले, ह्या बावळटांनी टाकले. आणि तुमच्या वावरात कोणता सफरचंदाचा मळा आहे? ते सीताफळ पाहतोय मी 3 वर्षापासून कमरा एवढ्यालेच.
असू द्या, आमचे सीताफळ बारकली जाते ती बरं का, त्याला सीताफळ या मापाचे येते. पण तुमचे ना तुम्ही सीताफळ यायच्या आधी सीताफळ येऊन द्यायला गचपण टाकू टाकू या अशा रोदन लावले तुम्ही.
खत होईन तुमच्या सीताफळाला, टकटक नका करू.
हा राहू द्या डेपुटी, खत होईल.
राहू दे राहू
हा हा
खत होईन ना, खत नाही. मी तुम्हाला सांगतो ते गचपण उचला नाही तर मी परत रोजानी माणसाला आणून टाकीन.
आणि आम्हाला
हा अख्खाच्या अख्खा वावर मिळतील मी परत.
आईला ए नालायका,
आम्ही टाकू, आम्हाला रोज द्या.
रोज द्या.
तुम्ही इकडे झक मारायची तर तिकडे मारली का?
तुम्ही सांगायचं ना मग डेप्युटीचा वावर आहे, आम्ही काय टाकला असतं, आम्हाला वाटलं आपलाच वावर आहे.
अरे आपलंच वावर आहे तर मग सगळ्या वावरात फिस करा. आज इकडलं गोळा करा, तिकडं टाका, आणि तिकडलं गोळा करून इकडं महिनाभर हीच करा तुम्ही. नालायकांनो, मी जेवण देणार नाही तेवढं ती गबाळ उचलून टाका.
सदा भाऊ हे बघा,
हो भूक लागली.
मला बाजरी पेरायची उद्या, मला आत्ताच्या आता रान क्लिअर झालं पाहिजे.
सांगतोय ना डेपुटी. ए
मला सांगू नका,
राव धराव, आम्हाला भुका लागल्या दुपारपासून.
हा
नाही नाही तेवढे आहेत ना.
भुका लागत मला माहित नाही, ते करून घ्यायचं ते.
अरे कवळे कवळे आता काय घेऊ इथून याचायचे का? मोठाले कवळे आहेत, याचा आणि तिकडे वड्या टाकून द्या तुम्ही.
कोण फुकट नाही रे भाऊ, चल श्यामे.
अय फुकट म्हणजे
मग
याचे पैसे घेतले आम्ही, ते उचले थोडे पैसे घेतले आम्ही.
हा मग एकदा काम केलेलं आम्ही परत परत नसतो करीत शिळ काम.
जालू भाऊ, तुम्ही आहे ना मला डेपुटीच्या वावरात काम करायला लावू नका.
काय
वतनदार घराणे, तुम्ही तेवढे कवळे खाली टाका आणि काम पुरं करा. इकडलं काम मी माझं गबाळ गोळा करीन, मी इकडे करीन, तुम्ही खाली करा.
जा लागा कामाला, लागा कामाला,
खालचं झाल्यावर मग वर या, लागा कामाला.
असं असं करायचं का?
लागा.
हा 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 हा
हा
हा जा, लागा
हा
चला,
लागा कामाला.
आता होईन लगेच तुला पापड लोणचं कुलडाई.
हा
अय अय जा जा.
अरे ते उचलून द्या. सदा भाऊ सांगा राव, सदा भाऊ सांगा राव तुम्ही
हा बरं बरं बरं. ए अय तुम्ही आहे ना माझ्या वावरातलं गबाळ येचू नका, डेपुटीच्याच वावरातलं गबाळ याचा.
नसतं होत, आम्ही चाललो घरी. चल रे श्याम्या.
रोज वाढून द्यावा लागेल. हा
हा मग रोज वाढून द्यावं लागेल.
किती द्यायचं तुम्हाला? 3000 करू का? 1,500-1,500?
नाही 1100.
एवढं आखरीत नाही घेत बुवा आम्ही, एवढं काय.
1100.
पटकन
ए बरं 1000 रुपये देतो. करा करा करा, ऐका.
जा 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 जा.
1100.
हा बरं 1100.
ए चाल, मी 100 देतो, चल मी देतो 100, जा उचला ते.
चल चल, पाऊस यायला लागला इकडे.
अरे काय हे गडी आहे ना अशी नसलेले बरे, काय लावलाय मजूर खायला मागवतो खजूर. हा तुम्ही ते वतनदार घरात तुमच्या.
अरे डेपुटी, गावात मजूर नाही भेटत, गबाळ गोळा करायला येता की एखाद दिवस.
हा येतो ना एखाद दिवस. अरे वतनदार घरानं.